नमस्कार, मी आरती आणि माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करत आहे. तर चला मंडळी, आज आपण मस्त अशी बाजरीची कडक भाकरी बनवणार आहोत, जी आपण एक महिना आरामात खाऊ शकतो. कधी प्रवासाला निघालो तर आपलं घरचं जेवण काहीतरी म्हणून आपण ही भाकरी आणि याच्याबरोबर लसणाची चटणी किंवा हिरव्या मिरचीचा खरडा असं आपण बाहेर घेऊन जाऊ शकतो. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि तुम्हीही आरामात बनवू शकता. तर चला शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल भाकरी मी कशी बनवलेली आहे ते. तर इथे मी दीड वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तर आता बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ घालत नाहीत, पण आता ही कडक भाकरी बनणार आहे तर खायला खूप चवदार लागेल मिठाने, म्हणून आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आणि आता याचा गोळा तयार करून घ्यायचा. जसं आपण एकदम पीठ चपात्यांचा गोळा मोठा तयार करून घेतो असा आपण याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता बिलकुल पातळ पीठ मळायचं नाही आहे, एकदम घट्टसर मळायचं आहे, कारण की आपल्याला ही कडक भाकरी बनवायची आहे. आणि पिठाचा गोळा जर कडक असेल तर आपल्याला भाकरी एकदम व्यवस्थित थापता येईल. आणि आता मेन म्हणजे आपल्याला इथे पिठाची खूप मशागत करावी लागणार आहे. जेवढं आपण मेहनत करून पीठ मळू तेवढीच भाकरी खायलाही चवदार लागणार आहे आणि थापताना बिलकुल भेगाई म्हणजे फाटणारही नाही. तर इथे खूप वेळ मी पिठाचा गोळा मळत होते आणि खूप छान असं मऊसूत पीठ मळलं गेलं आहे. एकदम मस्त असा मऊ मऊ गोळा तयार झाला आहे. तर याचे आता आपण हवे तेवढे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे जेवढी आपण भाकर बनवणार आहे. आता ही भाकर खूप जास्त पातळ बनवायची म्हणून गोळे बिलकुल मोठे बनवायचे नाही आहे, एकदम मीडियम साईजचे गोळे बनवून घ्यायचे. नॉर्मली जे आपण भाकरीला घेतो त्याच्यापेक्षाही छोटे गोळे बनवून घ्यायचे. तर इथे मी गोळे तयार करून घेतलेले आहे आणि थोडेसे तीळ घेतलेत आणि सुकं पीठ घेतले. थोडेसे तीळ टाकून या भाकरी बनवल्या तर खायला चवदार लागतात. तर आता इथे पिठाचा एक एक गोळा घ्यायचा आणि थोडंसं मी पुन्हा इथे थोडंसं मळून घेते, कारण आपण पीठ मळून ठेवलेलं मी जरा जास्त वेळ झाला होता तर थोडंसं पातळ झालं आहे, म्हणून पुन्हा थोडंसं पीठ टाकून सुकं पीठ टाकून मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर भाकरी थापताना थोडीशी भाकरी थापली की त्याच्यावरती आपण तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे तीळ व्यवस्थित त्याच्यावरती चिपकले जातील. आणि आता ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची. तर पीठ एकदम कडक असल्यामुळे थोडासा जोर लावून भाकरी थापायची आहे आणि जशी आपण आपली नॉर्मली भाकरी बनवतो तशीच बनवून घ्यायची, पण थोडीशी पातळ, थोडीशी पातळ म्हणजे एकदम चपातीसारखी पातळ बनवलेली आहे मी भाकरी. आणि ती एकदम पातळ बनवल्यामुळे खायलाही छान लागते आणि बिलकुल वातट होत नाही बरं का. नाहीतर तुम्हाला वाटेल की ह्या भाकरी वातट होतात की काय, बिलकुल वातट होत नाहीत, आपल्या पापडासारख्याच कुरकुरीत भाकरी राहतात.
तर अशी साईड साईडनी थापून घ्यायची आहे, थोडीशी थपथप करत, म्हणजे ती व्यवस्थित सगळं एकसारखी बनली जाते. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशी चपातीसारखी पातळशी भाकर तयार झाली आहे. आणि भाकर थापायला घेतली की आपण तवा तापायला ठेवायचा. व्यवस्थित तवा तापला की भाकर टाकून घ्यायची. तर आता भाकरीला पाणी लावून घ्यायचं. तर पाणी आपण हाताने लावायचं नाही आहे. इथे मी रुमाल घेतला एक पाण्यामध्ये भिजून. रुमालाने काय होतं, सगळ्या भाकरीला व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित पाणी लागतं आणि हाताने लावलं तर काही ठिकाणी जास्त पाणी राहतं, काही ठिकाणी कमी पाणी राहतं आणि मग ती भाकर व्यवस्थित भाजली जात नाही. तर व्यवस्थित मी रुमालाने पाणी लावून घेतलं आणि आता पलटून घ्यायची आहे भाकरी. तर अशा पद्धतीने आपल्याला आता भाकर करताना गॅस आपण मीडियम नाही ठेवायचा आहे, फास्टच गॅस ठेवायचा आहे, कारण मीडियम गॅस ठेवला तर आपल्या भाकरी वातट होतील आणि मग त्यांना असं जसा एकदम क्रिस्पीपणा जाणवतो खाताना तसा तो जाणवणार नाही. तर मी एकदम फास्ट गॅसवरच भाकरी भाजून घेतली आणि आता मी गॅसवरच भाजते. तर आता काय आहे ना, ही दुसरी बाजू जी मी गॅसवर भाजते ना ती बाजू तुम्ही तव्यावरती कपड्यांनी दाबून पण भाजू शकता, पण मी गॅसवरच भाजून घेतली, कारण तशी पण भाजली तरीही चालते आणि अशीही भाजली तरीही चालते. तर व्यवस्थित आपले चौकून असे काठ वगैरे व्यवस्थित भाजून घ्यायचे. ही भाकरी खूप छान लागते. तुम्ही एक महिना आरामात म्हणजे बनवून जरी ठेवली तरी पण चालतं. आता माझ्या सासूबाई चालल्या आहेत बालाजीला आणि तिकडे भातच भेटतो, तिकडे भाकरी वगैरे भेटत नाही, म्हणून मी सासूबाईंसाठी या भाकरी बनवत आहे. 4-5 भाकरी दिल्या तर त्यांना मस्त चटणीबरोबर खातील, तिथे त्यांना भात आवडत नाही म्हणून मी ह्या भाकरी अशा तयार केलेल्या आहेत. तर खूप छान भाजली गेली आणि एकदम पातळ झाली, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम आताच कडकपणा जाणवतोय तिला. पण आता ही भाकरी काय करायची, बिलकुल एकावर एक रचून ठेवायची नाही आहे, अशा पेपरवरती पसरून ठेवायचे आहेत. आणि सगळ्या भाकरी झाल्याच्या नंतर आपल्याला 3 तास पंख्याखाली ठेवायच्यात. ह्या भाकरी 3 तास पंख्याखाली ठेवल्याच्या नंतर ह्या एकदम कडक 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 पापडासारखा होतात आणि एकदम खायला मस्त लागतात. तर आता भाकरी सगळ्या बनवून झालेल्या आहेत. मी इथे 6 भाकरी बनवल्या आहेत आणि सगळ्या भाकरी अगदी एकसारख्या पातळ चपातीसारख्या झाल्या आहेत आणि खूप छान कडक झाल्या आहेत. तर यांना अजून पंख्याखाली ठेवल्याच्या नंतर खूप छान होतील. तुम्ही नक्की बनवून बघा. बाय.